I love mohmad kanpur घटनेचा लातूरात निषेध, मोठ्या संख्येवर मुस्लिम बांधव रस्त्यावर. ईद ए मिलादुन्नबी जुलूसामध्ये उत्तर प्रदेशातील कानपूर या ठिकाणी I love Mohammed poster प्रदर्शित केल्याप्रकरणी जवळपास 25 मुस्लिम युवकावर कानपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचे तीव्र पडसाद देशभर उमटत असताना लातूर येथे आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता हजरत टिपू सुलतान चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी मोठ्या संख्येवर मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरले होते.
नाम हमारे मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इनके वजह से ये सारी कायनात बनाई हुई है और आज हम इसी के वजह से यहाँ पे हम सारे सब जमा हो गए हैं। अभी तक मुसलमानों को मारा गया, हम चुपचाप थे. अभी तक हमारे मॉब लिंचिंग की गई, हम खुद भी चुपचाप थे. लेकिन अभी जब हमारे नबी की जब बात आती है तो हमारी सब्र की इंतहा खत्म हो चुकी है. जो कानपुर में जो घटना हो गई है, तो कानपुर के घटना का जो जाहिर निषेध करने के लिए हम यहाँ जमा हुए हैं. जो कानपुर में सिर्फ I love Mohammad का बैनर लगाने की वजह से जो मुसलमानों के ऊपर जो कार्रवाई हो गई है वो असंवैधानिक है. संवैधानिक तरीके से जो मुसलमान नौजवानों पे जो गुन्हा दाखिल किया है वो वापस किए जाए.
मोर्चामध्ये काय मागणी आहे नेमकी आपली सरकारकडे?
आजच्या मोर्चामध्ये तुम्ही बघितलं असेल की I love Mohammad banner लावण्यामुळे जे कारवाई 27 युवकावर झाली, मुस्लिम युवकावर, तर ते जे कारवाई झालेली आहे ते तात्काळ मागे घेण्यात यावी. आणि ज्या प्रकारे जे I love Mohammad banner जे लावण्यात आले होते आणि ज्याच्यामुळे जे कारवाई झाली होती, तसलेच बॅनर आम्ही संपूर्ण देशभर मुस्लिम समाज बांधव हे घेऊन फिरत आहेत आणि भावना व्यक्त करत आहेत. तर आमची मागणी अशी आहे की त्या 27 लोकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, अन्यथा त्यांनी जर गुन्हेगार असतील तर आम्ही जे आहेत जे बॅनर घेऊन हिंडतोय जे I love मोहम्मदचे, तर आमच्यावर पण गुन्हे दाखल करण्यात यावे.
त्या ठिकाणी कोणीही इथं पक्ष नाही, सर्व मुस्लिम समाज एकत्र येऊन भव्य दिव्य हजरत शरीफ टिपू सुलतान चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला. आणि जे बी आमची मागणी आहेत, कानपूर पोलीस यांना तिथल्या PIला आणि तिथल्या SP साहेबांना निलंबन करण्यात यावा आणि जी काही ते पोरांवर गुन्हा दाखल झालीत त्यांचे गुन्हे वापस घेण्यात यावा.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.